अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र वाचनाचे काय फायदे होतात. गुरुचरित्र वाचल्यानंतर आपल्याला परिवाराला कोणकोणते फायदे होतात ते आपण पाहूया. गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही खूप पुण्यवान असते. गुरुचरित्र जर तुम्ही केंद्रात जाऊन करत असाल तर तुम्हाला चांगले फळ मिळते, ती पावनभूमी असते. पण तुम्हाला केंद्रात जाऊन गुरुचरित्र वाचायला जमत नसेल, वेळ मिळत नसेल तर तुम्ही घरात देखील गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्ही संकल्प करून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली तर तुमची कोणतीही इच्छा 100% पूर्ण होते. तुमचे मन स्थिर नसेल, मनात सतत निगेटिव्ह विचार येत असतील तर तुम्ही गुरुचरित्र वाचा. यामुळे तुमचे मन स्थिर होईल आणि चांगला विचार करू लागाल. खूप प्रयत्न करून देखील तुमचा विवाह होत नसेल तर गुरुचरित्राच्या वाचनाने विवाहाचे योग जुळून येतील. तसेच पती पत्नीचे पटत नसेल, सततची भांडणे होत असतील तर गुरुचरित्र वाचनाने पती पत्नीमध्ये प्रेम वाढू लागेल आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. तुमच्या घरात पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर अवश्य गुरुचरित्र वाचा. यामुळे पितृदोष आणि वास्तुदोष नाहीसा होईल. तुम्ही कोणत्याही आजाराने ग्रस्त असाल तर गुरुचरित्र वाचनाने सर्व व्याधी दूर होतात. तुम्हाला कोणतीही समस्या असेल, विवाह, आरोग्य, संपत्ती याविषयी जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केले तर तुमच्या समस्या दूर होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही सुद्धा गुरुचरित्र वाचण्याचे अनेक लाभ घेऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.